उल्लेख केला कीर्तनामध्ये, कालही केला भाषणामध्ये की पंढरी नगरीमध्ये तीन दादा होते. यांचे वडील मनोहर दादा, आपले दादा आणि वास्कर दादा, या तिघांची दादागिरी एवढी भारी होती. वारकरी संप्रदाय यांच्यासारखी दादागिरी कोणी केली नाही आणि कोणाला जमली नाही, कोणाला जमणार बी नाही. दादा ही दादा होऊन गेले. हो, आता जे दादा आहेत पण ते फुटेल दादा आहेत. कुणीकडे घुसतील, कुणीकडे जातील काही सांगता येत नाहीये. आणि एकनिष्ठ दादा, एकनिष्ठ उपासना. हो, जसं आमचं गुरुघर धोंडोपंत दादांचं आहे तसं यांचं गुरुघर देवकर म्हणतात. सेवक पण त्यांनी सेवा केली आपल्याला. हो, असे व्यक्तिमत्व जबरदस्त. आणि यांचे थोरले बंधू चंद्रकांत महाराज ते आमचे बैठकीत, ते आमचे खरे मित्र होते. हो, पण ते कालांतरानं लवकर गेले. दादा गेल्यानंतर पुन्हा संप्रदाय जमिनीला आमचे भाऊ महाराज यांची दिंडीची परंपरा सोहळ्यामध्ये 18 नंबर दिंडी यांच्या क्रमांकाचे आहे, मालक आहे दिंडीचे, माई दिंडी सोहळा म्हणून. आणि अशा भाऊ महाराजांना मी विनंती केली. विशेष म्हणजे आता सध्या आम्ही पालखी सोहळ्याचं अध्यक्षपद त्यांना दिलेलं आहे. 25-30 वर्ष अध्यक्ष आपले दादा होते. त्याच्यानंतर यांचे वडील त्यावेळेस उपाध्यक्ष होते, लक्षात ठेवतो. त्याच्यानंतर ही जोडगोळी होती संप्रदायामध्ये. हो, आणि दादानंतर पुन्हा हो भाऊ महाराजांना आम्ही त्या बॉडी घेतलं, पुन्हा आम्ही बॉडी आलो. हो, नंतर हो ढवळीकरांना आम्ही अध्यक्ष केलं. ढवळीकरांना आपण मारुती कोकाटे पुण्याचे, त्यांच्यानंतर आम्ही परवा यांची निवड आम्ही कोरोनामध्ये केली. हो, आज ते सोहळ्याचे अध्यक्ष आहेत. हो, आता ते शरीराच्या व्याधीमुळे ते जरा हो उभारून तरी कीर्तन करतात ते. आता काही काही तरुण महाराज बसून कीर्तन करतात, चांगले बोकेचे बोकेच. ठेवणाऱ्याला लाज वाटली पाहिजे, त्या करणाऱ्याला लाज वाटली पाहिजे. समाज बी मूर्ख आहे. हो, पण एक दुर्दैव आहे चला. पण जे फडकरी आहेत, ते निष्ठावंत आहेत, ते कधी बसून कीर्तन करणार नाही. 93, 94, 95 आम्ही हैदराबादला सप्ताह घेतल्यास मनोहर दादांना मी आमंत्रण दिलं. मनोहर दादा बेला तुमचे काय देवकर माऊली, सातारकर महाराज, जगन्नाथ महाराज पवार, पांडुरंग घुले आणि तात्यासाहेब वास्करांचं कीर्तन 94, 95 तात्यासाहेब वास्करांचं होतं. ते वारकरी संप्रदायामध्ये आमचे भीष्माचार्य होते, आम्ही त्यांना आबा म्हणायचो. हो, वाशीवर आणि कीर्तनाला हैदराबाद आमच्या वडिलांच्या प्रेमाकरता. त्या दादांनी सांगितलं, आबा शरीर थकलंय, लटलट कापताय शरीर, हातपाय कापताय, एवढ्या लांबून प्रवास कुणाला आहे, वय झालेलं आहे, माझी विनंती बसून कीर्तन करा. त्यावेळेस तात्यासाहेब वास्करांच्या मुखाचे उद्गार आहे, निवृत्ती महाराज ज्या दिवशी मला बसायची पाळी येईल त्या दिवशी तात्यासाहेब बाबासाहेब वास्कर हा बसून हो घरामध्ये बसील, पण बसून कधी कीर्तन करणार नाहीये. याला म्हणतात फटकरची वारकरची जात.
94 वय होत असं उभारता येत नव्हतं, 3.5 तास कीर्तन केलं. अभंग अजून माझ्या डोक्यामध्ये फिट आहे. स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाव विठ्ठल, तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदी. हो, असं आयुष्य गेल्यानंतर बाबा सेवा करण्यामध्ये. हो, आणि आता काही काळ नवीन झालेली. हो, आता काय सांगू ते सगळं सांगत बसत नाही मी आता. पण फडकरीची परंपरा, नियम, नित्य नियमांना कोरोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा वारकरी साम्राज्य सगळे नित्य नियमाची सेवा पंढरीतल्या आमच्या फडकरी जतन केल्या. बायका पोरासहित घरच्या सहित नगर प्रदक्षिणा घातल्या. हो, कीर्तन केली, भजना केली, हो, हरिपाठ केला नित्य नियमाचा. हो, पण सेवेमध्ये कधी खंड पडू दिलं नाही. की जे टाकेल होता एक महाराज आला पंढरपूर कोरोनामध्ये, ती कुठं होती सगळी बाकीची? टीका म्हणून नाहीये, वस्तुस्थिती. म्हणून आज संप्रदायावर जो फडकरीचा दबदबा आहे, हो, याला एकच कारण आहे, आमची निष्ठा आहे. आमच्यापाशी ज्ञान कमी असेल पण आमच्यापाशी निष्ठा आहे. आमच्यापाशी ज्ञान कमी असेल, हो, पण आमच्यापाशी नियम आहे. लक्षात ठेवा तुम्ही. आणि अशी नियमाची चाकोरीबद्ध असे आमचे दादा हे सगळे जीवन जगलेले आहेत आणि त्यांचाच वसा, त्यांची परंपरा आमचे भाऊ महाराज पुढे चालवत आहेत. हो, लक्षात ठेवा. आणि आपल्या प्रेमाच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी हजर झालेले आहेत. तेव्हा त्यांचा मान सन्मान आमचे राजुरीचे, हो, आदिनाथ कारखान्याचे माजी संचालक लालासाहेब जगताप सर, जगताप सरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात येईल. तेव्हा जगताप सरांना विनंती, तुम्ही तो सन्मान त्यांचा करावा. या सर. आहे आणि 10ला म्हणजे कीर्तन बरोबर 10ला संपणार आहे, याची प्रत्येकाने नोंद घ्यावी. उद्या कार्य कीर्तन आहे, शेवट आहे उद्या, तेव्हा त्याही सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा. दिगंतीचे सचिन महाराज कुंभार आदिशाही संस्था आपली मुलं घेऊन आलेले आहेत, तेव्हा त्यांचा मान सन्मान आमच्या महाराजांच्या हस्ते होईल, त्यांनी तो स्वीकारावा. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव.
येथे तवा काही विसावा तो क्षणी पुन्हा काही दिशेना. विश्वविचरी रोगे हिंडता प्रवास वाऊगे काही व्याधी पीडा रोगे केलिया भोगे ताडा तोडे. माझा नीच झालो शत्रू कैसा पुत्र दारा कैसा मित्रू खातिया हातला पसारा होते करो.